बॉलिवूड अभिनेता सलमान खानला मेंदूचा आजार झाला आहे. सलमान खानला झालेला मेंदूचा आजार किती गंभीर आहे त्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. The great Indian Kapil show या कार्यक्रमामध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना सलमान खाननं ब्रेन ॲन्युरिझम नावाचा आजार असल्याचं सांगितलं आहे. तर त्याचं झालं असं, विनोदी कलाकार कपिल शर्मा याच्या the great Indian Kapil शोचा तिसरा सीझन सुरू झाला आहे. बॉलिवूडचा स्टार सलमान खान या शोचा पहिला पाहुणा होता. कपिलच्या शोमध्ये सलमान खान त्याच्या सिकंदर या चित्रपटाचं प्रमोशन करण्यासाठी गेला होता. त्यावेळेस कपिल शर्मा आणि त्याच्या टीममधील इतर लोकांनी सलमान खानला त्याच्या चित्रपटापासून ते त्याच्या वैयक्तिक आयुष्यापर्यंत विविध प्रश्न विचारले. त्यापैकी एका प्रश्नाला उत्तर देताना सलमान खाननं सांगितलं की त्याला ब्रेन ॲन्युरिझम नावाचा आजार आहे. सलमाननं त्याच्या आरोग्याशी निगडीत समस्यांबद्दल सांगितलं. त्याने सांगितलं की सिकंदर चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या दरम्यान त्याच्या बरगडीला दुखापत झाली होती. सलमानने पुढे सांगितलं, मेंदूमध्ये ॲन्युरिझम आहे तरी देखील काम सुरू आहे. रक्तवाहिन्यांशी संबंधित समस्या आहेत, मात्र तरी देखील काम सुरूच आहे. मी ॲक्शन करतो, चालू शकत नाही तरी देखील डान्स करतो. माझ्या आयुष्यात हे असं सगळं सुरू आहे. सलमान खानच्या या वक्तव्यानंतर लोक इंटरनेटवर ब्रेन एन्युरिझमशी निगडीत माहिती सर्च करत आहेत. ब्रेन एन्युरिझम काय असतं आणि हा आजार किती गंभीर असतो, चला तर आपण थोडंसं जाणून घेऊया. मेंदूतील रक्तवाहिन्यांमध्ये बाहेरून फुगवटा निर्माण होणं किंवा सूज येणं याला ॲन्युरिझम असं म्हणतात. रक्तवाहिन्या कमकुवत झाल्यामुळे हा फुगवटा किंवा सूज निर्माण होते. विशेष करून जिथे रक्तवाहिनी दोन भागात विभागली जाते तिथे हा फुगवटा निर्माण होत असतो. जेव्हा रक्त या कमकुवत भागामधून जातं तेव्हा रक्ताचा दाब त्या जागेवर बाहेरच्या बाजूनं फुगवटा निर्माण करतो. एखाद्या फुग्यासारखा तो फुलतो. ॲन्युरिझम शरीराच्या कोणत्याही भागातील रक्तवाहिन्यांमध्ये होऊ शकतो. ॲन्युरिझम मेंदूत झाला तर त्याला ब्रेन ॲन्युरिझम असं म्हणतात. ब्रेन ॲन्युरिझम का होतो, रक्तवाहिन्या कमकुवत का होतात, याचं कारण पूर्णपणे संशोधकांना कळलेलं नाही. मात्र यामागची काही प्रमुख कारणं सांगितली जातात. ती म्हणजे धूम्रपान, उच्च रक्तदाब म्हणजे हाय ब्लड प्रेशर, कुटुंबात कोणाला तरी ब्रेन ॲन्युरिझम असणं म्हणजे अनुवंशिकपणा, अनेक वेळा जन्मतः काहींच्या रक्तवाहिन्या कमकुवत असतात, डोक्याला एखादी दुखापत झालेली असते, दारू आणि अंमली पदार्थांचं अतिसेवन, यामुळे ब्रेन ॲन्युरिझम कोणालाही कोणत्याही वयात होऊ शकतो. मात्र 40 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या लोकांमध्ये तो अधिक आढळतो. पुरुषांपेक्षा महिलांमध्ये तो अधिक आढळतो. ब्रिटनच्या नॅशनल हेल्थ सर्व्हिसनुसार इंग्लंडमध्ये दरवर्षी जवळपास 15,000 लोकांपैकी एकाचा ब्रेन ॲन्युरिझम फुटतो. अमेरिकेतील ब्रेन ॲन्युरिझम फाउंडेशननुसार अमेरिकेत दरवर्षी 1 लाख लोकांमध्ये याची 8 ते 10 प्रकरणं समोर येतात.
यावर उपचार पद्धती काय आहे? तर मायको क्लिनिक ही अमेरिकेतील एक खाजगी संस्था आहे. ही संस्था आरोग्याबाबत संशोधन करते. या संस्थेनं ब्रेन ॲन्युरिझमबाबत सविस्तर माहिती दिलेली आहे. फुटलेल्या ब्रेन ॲन्युरिझमला बरं करण्यासाठी एक सामान्य उपचार असतो, तो म्हणजे सर्जिकल क्लिपिंग आणि एंडोव्हॅस्क्युलर ट्रीटमेंट. काही प्रकरणांमध्ये हा उपचार ॲन्युरिझम फुटलेला नसताना देखील केला जाऊ शकतो. मात्र त्यामध्ये उपचाराचा फायदा होण्यापेक्षा नुकसान होण्याचा धोका अधिक असतो. ॲन्युरिझम होऊ नये किंवा तो मोठा होऊ नये आणि फुटण्याचा धोका कमी करण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे ज्या सवयींमुळे तुमच्या रक्तवाहिन्यांचं नुकसान होऊ शकतं अशा सवयींपासून दूर राहणं. त्यासाठी पुढील गोष्टी टाळाव्यात. धूम्रपान, जास्त तळलेले पदार्थ खाणं, उच्च रक्तदाब नियंत्रणात न ठेवणं, जास्त वजन किंवा लठ्ठपणा या गोष्टींपासून तुम्ही जर दूर राहिलात तर तुम्हाला हा आजार शक्यतो होणार नाही. तर मंडळी, तुम्हाला याबाबत आणखी काही माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.